तांड्यातील हजारो बंजारा बांधवांचा मोर्चात उत्स्फूर्त सहभाग, एसटी आरक्षणाची मागणी तीव्र. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी पुण्यात काढण्यात आलेल्या मोर्चात पाषाण तांड्यातील तरुण तरुणी, नायक, कारभारी आणि महिला भगिनींचा मोठा सहभाग दिसून आला. पारंपरिक वेशभूषेत सज्ज झालेल्या तीन ते चार हजार बंजारा बांधवांनी उत्साहात सहभाग नोंदवला. या मोर्चात पुणे व पिंपरी चिंचवड परिसरातून हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. जय सेवालाल, जय आरक्षण आमच्या हक्काचा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. जवळपास एक हजाराहून अधिक मोटरसायकलस्वार तरुणांनी या आंदोलनाची शोभा वाढवली. पाषाण तांड्याहून सुरू झालेला मोर्चा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचला. पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून समाज बांधवांनी आरक्षणाच्या मागणीसाठी एकत्रितपणे आवाज देखील उठवला. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळाले, त्याच धर्तीवर हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजालाही एसटी आरक्षण मिळावे अशी ठाम मागणी करण्यात आली. आरक्षण न मिळाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा देखील पाषाण तांड्यातील नायक, कारभारी आणि महिला भगिनींनी दिला. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
मी लोकेश नेनावत, सगळ्यांना नमस्कार माझ्याकडनं. आणि मी तांड्यात गेल्या प- मी अ, जन्म माझा तांड्यातला आहे, तांड्यातला रहिवासी आहे. तर माझं एकच हे एस टी आरक्षण जसं बाहेर मी आपल्याला हैदराबाद गॅजेटून मिळाले तसं आपल्याला पाषाण भागातलं, महाराष्ट्र भागात पूर्ण आमचा समाजाला मिळावं. आमचे नायक कारभारी पण आलेले आहेत या या संदर्भात, या मोर्चाला हातभार लावले आणि आमच्या लोकसंख्या दीड ते दोन हजार पाचशे भागात आलेला आहे. या मोर्चासाठी अख्खा आमचा समाज सुट्टी करून आलेला आहे. तर एवढीच आमची विनंती आहे सरकारला की आम्हाला एस टी आरक्षणचा लाभ देऊन करावा. जसं एस टी आरक्षण प- प- मराठा समाजाला मिळालं तसं आम्हाला मिळावं, एवढीच माझी दोन शब्द विनंती करतो. आणि आमचे बंधू बहिणींना विनंती आहे, त्यांनी माझ्यासाठी एका शब्दाने आलेले आहेत, त्यांचं पण मनापासून खूप आभार मानतो. जय सेवालाल.
बंजारा विजय असो. बंजारा समाज हा विखुरलेला समाज आहे. भारता भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली तरी हा समाज एकजूट झालेला नाहीये. या समाजाला प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मोडलं गेलेलं आहे. आणि आमची एवढी मागणी आहे की जसे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण मिळाले आहे, त्याप्रमाणेच बंजारा समाज हा महाराष्ट्रातला बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळावं अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही विराट मोर्चा या निमित्ताने काढत आहोत. यासाठी आमचा सर्व समाज एकजुटलेला आहे आणि तो लढत आहे आणि लढणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आम्ही लढणार. सेवालाल महाराज की बोल बोल.
एकच विषय एस टी आरक्षण.
एकच विषय, एस टी आरक्षण.